तर थायलंडला भारतातून हजारो पर्यटक दरवर्षी फिरायला जातात. मात्र साताऱ्यातल्या दोन जणांनी थायलंडमध्ये असं काही कृत्य केले ज्याने संपूर्ण देशाचीच मान शर्मेने खाली गेली. हा खरं तर साताऱ्यातले विजय घोरपडे वयवर्ष 47 आणि राहुल भोईटे वयवर्ष 40 या दोन जणांनी थायलंडमध्येच एका तरुणीवर अत्याचार केल्याची घटना ही समोर येते. तर खरं तर तिथल्या बीचवरच्या फुलमून पार्टीत या नराधमांनी त्या 24 वर्षीय तरुणीवर अत्याचार केलाय. तसंच तिला बेशुद्ध अवस्थेत तिथेच सोडून पळ काढला. पण थायलंड पोलिसांनी या नराधमांना शोधलं असून त्यांच्यावर कारवाई ही केली जाते. पण अशात नेमकं थायलंडच्या रिन बीचवर त्या रात्री काय घडलं आणि आता या दोन तरुणांना नेमकी काय शिक्षा होणार याबद्दलच सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर साताऱ्यातल्या कोरेगाव तालुक्यातून 6 मित्र थायलंड देशात फिरण्यासाठी गेले होते. तर 14 मार्चला तिथल्या रिन बीचवर फुलमून पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं. तर या पार्टीत ही जर्मन तरुणी तिच्या मित्रांसोबत आली होती. तर ही पार्टी पहाटेपर्यंत सुरू होती. तर पहाटे 5 वाजण्यास सुमारास विजय घोरपडे आणि राहुल भोईटे यांनी या तरुणीला बीचवरच्या एका खडकावर नेऊन तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर तरुणी बेशुद्ध झाली. तर हे पाहून त्या दोघांनी तिथून पळ काढला. तर मग तेथील पोलिसांनी या नराधमांना कसं शोधलं हे पाहिलं तर कोह फांगन पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सुरुवातीला रिन बीचवरचे CCTV footage हे तपासले. तर जर्मन तरुणीने आरोप केल्याप्रमाणे गुन्ह्याच्या ठिकाणावरून पळून जाणाऱ्या दोन संशयित भारतीय पुरुषांची ओळख ही पटवली गेली. तर हे दोन्ही भारतीय पुरुष रिन बीचवरून कोह फांगनकडे मोटरसायकलने गेले. तर कोह फांगन जिल्ह्यातल्या गाव क्रमांक 1 मधल्या बंगल्यामध्ये राहिले. त्यानंतर 15 मार्चला कोह फांगन पोलीस ठाण्यात या दोघांना चौकशीसाठी बोलवण्यात आलं. तेव्हा या दोघांनी पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं दिली. तर जर्मन तरुणी शुद्धीवर नसल्यामुळे ओळख पटत नव्हती. त्यामुळे या दोघांना आपल्या निवासस्थानी परतण्याची परवानगी तेव्हा पोलिसांनी दिली. तर मग त्यानंतर 16 मार्चला पीडित जर्मन तरुणी शुद्धीवर आली. तेव्हा तिने सांगितलं की ती कोह सामुई इथल्या बोफुटमधल्या एका हॉटेलमध्ये राहत होती. ती फुलमून पार्टीमध्ये सहभागी होण्यासाठी बेटावर गेली. रात्रभर पार्टी ही सुरू होती. त्यानंतर समुद्र किनाऱ्यापासून जवळच असलेल्या एका बंगल्याजवळच्या खडकाळ भागात आपल्यावर दोन पुरुषांनी अत्याचार केले. अत्याचार करणारे दोघंही भारतीय होते. ही घटना घडल्यानंतरून दोघं तिथून पळून गेले. जाण्याआधी आपल्यावर हल्ला करून आपल्याला जखमी केलं. हे सगळं घडलं तेव्हा आपण दारूच्या नशेत होतो असं जर्मन तरुणीने पोलिसांना सांगितलं. त्यामुळे पोलिसांनी विजय घोरपडे आणि राहुल भोईटे या दोघांना परत चौकशीसाठी बोलावून घेतलं. त्यावेळी तरुणीने या दोघांची ओळख पटवली. यानंतर पोलिसांनी घोरपडे आणि भोईटे यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. तर त्यावेळी विजय घोरपडेने केलेला गुन्हा हा मान्य केला. तर राहुल भोईटेने फक्त मिठी मारली आणि चुंबन घेतलं, अत्याचार केला नाही असं सांगितले.
मात्र तरुणीने दोघांवर सुद्धा अत्याचाराचा आरोप हा केलाय. त्यामुळे यानंतरून पोलिसांनी हिंसा करून अत्याचार केल्याप्रकरणी या दोघांवर सुद्धा गुन्हा दाखल केलाय. दरम्यान संबंधित पीडित तरुणी येत्या काही दिवसातच जर्मनीला परतणारे, त्यापूर्वी न्यायालयीन प्रक्रिया ही पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे थायलंड पोलिसांनी सध्या विजय घोरपडे आणि राहुल भोईटे यांना तुरुंगात डांबले. तर मग आता या दोघांना नेमकी शिक्षा काय होऊ शकते हे पाहिलं तर थायलंडमधल्या कायद्यांनुसार अत्याचार हा गंभीर गुन्हा हा मानला जातो. त्यासाठी कठोर शिक्षेची तेथे तरतूद आहे. थायलंडच्या दंडसंहितेचे कलम 276 ते 281 नुसार अत्याचाराच्या गुन्ह्यासाठी 4 ते 20 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि 40 लाख बात म्हणजेच 1 कोटींपेक्षा जास्त रुपयांच्या दंडाची तरतूद आहे. तर जर पीडितेला गंभीर इजा ही झाली असेल तर जन्मठेप किंवा मृत्यूदंडाची शिक्षासुद्धा होऊ शकते. तर मग आता साताऱ्यातील या दोन तरुणांना नेमकी काय शिक्षा होते हे पाहण्यासारखे आहे. दरम्यान साताऱ्यातल्या कोरेगाव तालुका हा तसा अनेक वैशिष्ट्यांसाठी ओळखला जातो. मात्र आता या घटनेमुळे कोरेगाव तालुक्याच्या लौकिकाला डाग लागलाय. तुम्हाला या घटनेविषयी नेमकं काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.